नमस्कार मित्रांनो, मला या व्हिडिओमार्फत सरलमध्ये इयत्ता पहिलीचे विद्यार्थी सरलमध्ये त्यांची डाटा एंट्री कशी करायची याबाबत थोडक्यात या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. स्टुडंट पोर्टलमध्ये एक्सेल शीट डाउनलोड करायची आहे. स्टुडंट पोर्टलला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करा. या प्रकारे आपण आपल्या स्टुडंट पोर्टलला लॉग इन झालेलो असू. त्यानंतर एक्सेलमधून डाउनलोड पर्सनल या बटनवर क्लिक करायचं. डाउनलोड पर्सनलवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक नवीन विंडो दिसेल. या ठिकाणी आपण इयत्ता पहिली स्टँडर्ड फर्स्ट निवडायचं आहे. स्ट्रीम या ठिकाणी कुठल्याही प्रकारची घ्यायची नाही आहे. त्यानंतर क्लिक करायचं या ठिकाणी डाउन. अशा पद्धतीने आपल्याला एक्सेल शीट डाउनलोड करून घ्यायची आहे. बस या एवढंच आपल्याला काम ऑनलाईन करायचं आहे, बाकी सर्व काम हे ऑफलाईन राहणार आहे. तर बघूया आपण आता ही एक्सेल शीट आपण डाउनलोड केलेली आहे, त्यामध्ये डाटा कसा भरायचा आहे. तर आता आपण बघूया एक्सेल शीटमध्ये डाटा कसा भरायचा आहे. एक्सेल शीटमध्ये डाटा भरण्याच्या पूर्वी एक छोटीशी सेटिंग आपल्याला आपल्या एक्सेल शीटमध्ये करावी लागणार आहे. त्यासाठी एक्सेल ओपन करा. एक्सेल ओपन केल्यानंतर होम टॅबवरती क्लिक करा. होम टॅबवर क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला एक्सेल ऑप्शन ही टॅब दिसेल तुम्हाला. या टॅबला क्लिक करा. ट्रस्ट सेंटर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. ट्रस्ट सेंटर सेटिंगवर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मायक्रो सेटिंग या टॅबवरती क्लिक करायचं आहे. मायक्रो सेटिंग यावर क्लिक केल्यानंतर ऑप्शनपैकी सर्वात शेवटचा ऑप्शन निवडायचा आहे आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता जी सेटिंग आपल्याला करायची होती ती सेटिंग या ठिकाणी पूर्ण झालेली असेल. तर आता बघूया आपण जी एक्सेल शीट आपण डाउनलोड केलेली आहे ही एक्सेल शीट आपल्या डाउनलोड फोल्डरमध्ये आलेली असेल. बघा या ठिकाणी आहे. बघा ही जी एक्सेल शीट आहे ही एक्सेल शीट या ठिकाणी डाउनलोड झाली आहे. जे आता ब्लँक आहे. आपण ही फाईल खोलता बरोबर अशा प्रकारे एक पॉपअप विंडो ओपन होईल. जर पॉपअप विंडो ओपन नाही झाली तर या ठिकाणी एक ऑप्शन या नावाचं बटन असेल, त्याच्यावरती आपण क्लिक करून हे ओपन करू शकता. या ठिकाणी बघत असाल एक पॉपअप विंडो ओपन झाली आहे. या ठिकाणी तीन टॅब आहेत, इन्सर्ट, अपडेट आणि डिलीट. तर या तीनही बाबत मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम बघूया आपण इन्सर्ट. इन्सर्ट या टॅबवरती क्लिक करा. इन्सर्ट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव, या ठिकाणी मिडल नेम, लास्ट नेम, विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ या ठिकाणाहून आपल्याला निवडून भरायची आहे. जसं मी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणाहून मेल फिमेल निवडा, आईचं नाव या ठिकाणी लिहा. त्यानंतर मिडल नेम आणि लास्ट नेम ॲटोमॅटिक आलेला असेल. आधार असेल तर यस, नसेल तर नो करा. त्यानंतर रिलिजन जे रिलिजन आहे ते हिंदू, कॅटेगरी कोणती आहे OBC, SC, NT, general जे असेल ती BPL आहे का, यस असेल तर यस, नसेल तर नो. याला काही भत्ता वगैरे मिळतो का, तर या ठिकाणाहून आपल्याला एक निवडायचं आहे, ट्रान्सपोर्ट अलाउन्स, अटेंडन्स अलाउन्स किंवा युनिफॉर्म जे काही या ठिकाणाहून अवेलेबल केलं आहे. जसं की युनिफॉर्म आपण देतो तो युनिफॉर्म या ठिकाणी आला आहे. त्यानंतर स्टँडर्ड फर्स्ट हे डिफॉल्ट असेल या ठिकाणी. त्यानंतर स्ट्रीममध्ये आपल्याला काही एक घ्यायचं नाही. डिव्हिजन 1 2 3 4 आपण त्या ठिकाणी लिहू शकतो. त्यानंतर मीडियम कोणता आहे तर मराठी मीडियम आणि सेमी इंग्रजी असेल तर यस, नसेल तर नो. त्यानंतर जनरल रजिस्टर नंबर या ठिकाणी जो जनरल रजिस्टर नंबर आपण दिला असेल तो general register number, date of admission जेव्हा त्याला आपण ॲडमिशन दिलं तारीख व 2016 आणि त्यानंतर ॲडमिशन स्टँडर्ड तर फर्स्ट स्टँडर्ड या ठिकाणी निवडायचं आहे आणि ॲडमिशन टाईप तर रेग्युलर आणि एवढं करून आपलं सेव्ह करायचं आहे. तर डाटा इन्सर्ट सक्सेसफुली. आता हे एक विद्यार्थी झाला आहे. तसंच हा सेव्ह करता बरोबर ही विंडो अशीच राहील. पुन्हा तुम्ही दुसऱ्या विद्यार्थ्याची या ठिकाणी अशा पद्धतीने पूर्ण माहिती या ठिकाणी भरायची. पुन्हा सेव्हवर क्लिक करा, पुन्हा भरा, पुन्हा सेव्हवर क्लिक, असं करत जेवढे विद्यार्थी आहेत तेवढे आपण या ठिकाणी सेव्ह करत चला. त्याला क्लोज करा. क्लोज केल्यानंतर आपण जो डाटा भरला होता तो या ठिकाणी आलेला आहे. जर आता या भरलेल्या विद्यार्थ्यांच्या माहितीमध्ये तुम्ही आता हे क्लोज केलं आणि ही माहिती आपण चुकलं आहे, वडिलाचं नाव म्हणा की जे याची डेट ऑफ बर्थ कुठेतरी चुकलं आहे, जर चूक झाली तर ती दुरुस्त कशी करायची, तर अपडेट बटनवर क्लिक करा. अपडेट बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणाहून तुम्हाला जेवढे विद्यार्थी आपण या ठिकाणी भरले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी तुम्हाला दाखल खारिज क्रमांक असेल तो निवडा. आता या गेट डाटावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकाल की सर्व डाटा या ठिकाणी शो झाला आहे. या ठिकाणी फक्त तुम्हाला दाखल खारिज क्रमांक मात्र या ठिकाणी शो होणार नाही, याची तुम्ही दक्षता घ्या. त्यामुळे जनरल रजिस्टर नंबर, दाखल खारिज नंबर टाकते वेळेस काळजीपूर्वक टाकणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी आपण जे काही बदलायचं असेल, आता बघा मी या विद्यार्थ्याचं नाव आणि वडिलाचं नाव बदललं आहे. आणखीन जे काही बदल या ठिकाणी करायचे असेल ते करून तुम्ही अपडेट बटनवर क्लिक, जसं की जर याचा आधार क्रमांक तुम्हाला माहीत नव्हता, माहीत झाला असेल तर या ठिकाणाहून तुम्ही यस करून पुन्हा बदल करू शकता. अपडेट बटनवर क्लिक करा, तुमचं टाकलेलं रेकॉर्ड हे या ठिकाणी अपडेट झालेलं असेल. आता बघा या ठिकाणी आपण या विद्यार्थ्याचं नाव बदललं होतं तर हे नाव या ठिकाणी बदल झालेला आहे.
आता तिसरी टॅब आहे डिलीट. याचा काय उपयोग आहे, तर एखाद्या विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर नंबर तुमचा चुकला आहे, मग जनरल रजिस्टर नंबर चुकला आहे तर आता त्याचा जनरल रजिस्टर नंबर तर त्या ठिकाणी शो होत नाही अपडेट करताना, मग तो बदलायचा कसा, तर त्यासाठी ही टॅब तुमच्या खूप उपयोगाची आहे. यामध्ये तुम्ही क्लिक करा, जो जनरल रजिस्टर नंबर तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे किंवा बदलायचा आहे तो जनरल रजिस्टर नंबर या ठिकाणाहून निवडा. जसं आता या ठिकाणी एकच आहे तर मी हाच निवडतो आणि गेट डाटा करा. आता गेट डाटा केल्यानंतर या डाट्याला डिलीट करायचं आहे. ओकेवर क्लिक करा. आता ही टॅब तुम्ही क्लोज केल्यानंतर आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी जो मी 1 2 3 जनरल रजिस्टर नंबर भरला होता ती टॅब या ठिकाणी डिलीट झालेली आहे. समजा जर दोन विद्यार्थ्यांना मध्ये जर हा फरक झाला, म्हणजे होते कसं की जनरल रजिस्टर नंबर रामाला द्यायचा होता तर तो जनरल रजिस्टर नंबर कृष्णाला दिला, म्हणजे कृष्णा आणि रामाचा जनरल रजिस्टर नंबरमध्ये चेंज झाला आहे. अशा वेळेस मात्र तुम्हाला दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी डिलीट करावं लागतील आणि हे डिलीट केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांची माहिती पुन्हा इन्सर्टमध्ये जाऊन आपल्याला इन्सर्ट किंवा म्हणजे टाकायची आहे. तर अशा पद्धतीने आपण इन्सर्ट, अपडेट आणि डिलीट या तीनही टॅबचा उपयोग करून आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती ही या ठिकाणी भरायची आहे, अपडेट करायची. कशी दिसून पडेल हे मी तुम्हाला एक डेमो फाईल मार्फत दाखवतो. बघा, ही यापूर्वी भरलेली माहिती आहे. तर आता आपण सर्व विद्यार्थ्यांचा डाटा या ठिकाणी पूर्ण भरलेला आहे. आता आपली पूर्ण माहिती या ठिकाणी भरून झालेली आहे. ही माहिती पूर्ण भरून झाल्यानंतर आपल्याला ही माहिती CSV फाईलमध्ये कन्वर्ट करायची आहे. मग कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला ही जो पॉपअप विंडो आहे या पॉपअप विंडोला या ठिकाणाहून क्लोज करा. आता आपल्या सर्व विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी आलेली आहे. पुन्हा आपण आता ही माहिती आपली एक्सेल शीटमध्ये भरल्या गेली, डाटा हा आता कलेक्ट झाला. तर तुम्ही पुन्हा होममध्ये जा, या ठिकाणी सेव्ह ॲज बटनवर क्लिक करा. सेव्ह ॲज बटनवर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांचा जे नाव, त्या विद्यार्थ्यांचा डाटा जो भरला आपण त्या फाईलचं जे नाव आहे म्हणजे ते नाव या ठिकाणी ॲटोमॅटिक आलेलं असेल. जर आलेलं नसेल तर तुम्ही आपल्या डाउनलोड फोल्डरमध्ये जायचं, आपल्या कीबोर्डवरील F2 button दाबायचं, Ctrl C म्हणजे कॉपी करा किंवा राईट बटन दाबून या ठिकाणी कॉपी करू शकता. पुन्हा एक्सेल शीटमध्ये जा, या ठिकाणी राईट क्लिक दाबा, पेस्ट या बटनवर क्लिक करा, आपली या ठिकाणी नाव आलेलं असेल. Ctrl V करा म्हणजेच आपलं नाव या ठिकाणी आलेलं असेल. आपल्याला या ठिकाणाहून CSV comma delimited ही फाईल घ्यायची आहे. ही फाईल आता आपण डेस्कटॉपवरती सेव्ह करूया. ही फाईल आता या ठिकाणी जर ए हे जे आयकॉन आलं तर ही आहे CSV आपली फाईल. आता आपल्याला ती फाईल अपलोड करायची आहे. तर अपलोड करण्यासाठी आपल्या स्टुडंट पोर्टलला लॉग इन व्हा, अपलोड बटनवर क्लिक करा. अपलोड बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणाहून ती फाईल निवडा. अपलोड पर्सनल ही टॅब घ्यायची आहे. त्यानंतर चूज फाईल. आपण ही आपली फाईल डेस्कटॉपवर सेव्ह केली होती. डेस्कटॉपवरून जी फाईल आपण सेव्ह केलेली ही या पद्धतीने या फाईलला घ्या आणि अपलोड स्टेप 1 या बटनवरती क्लिक करा. आपण अपलोड स्टेप 1 या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपली अपलोड झालेली असेल. तर अशा प्रकारे ह्या व्हिडिओ आपल्या सरळ डाटा भरण्यासाठी खूप उपयुक्त पडेल. जर याबाबत आपल्याला काही समस्या असतील तर आपण माझ्या मोबाईल क्रमांक या ठिकाणी मी दिला आहे, या ठिकाणाहून तुम्ही मला कॉल करू शकता किंवा माझ्या ब्लॉगवरती जाऊन आपण हा व्हिडिओ डाउनलोड करू शकता किंवा त्याबाबतचे कॉमेंट्स करून मला तसं सुचवू शकता. तर मी धन्यवाद, thank you.